नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार 22 जानेवारी 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली पाहू शकता आपण या ठिकाणी. तर या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो hf गाई पाहायला भेटेल. बाजार मोठा आहे, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी बरेच शेतकरी लांब लांबवरून गाई खरेदी करण्यासाठी येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गायींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. फक्त आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला धुळ्यावरून अं, लोणी मार्केट दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर या मार्केटमध्ये गाई कशी येतात, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. या ठिकाणी बऱ्याच गाई विक्रीसाठी आलेल्या आहेत. क्वालिटीच्या गाई असतात मित्रांनो, एक नंबर गाई असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो गाईंची, एक नंबर गाई आहेत. आणि तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण किमती वगैरे स- काय आदत आहे अजूनही तर मित्रांनो, आदत आहे, क्वालिटी पाहू शकता एकदम मोठ्या मापाची. इतकं काय ऑफर द्यायची महिना?
तिचे सांगायला एक लाख साठ हजार रुपये.
सांगायला एक लाख साठ. बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
हा, याला मागितली एक लाख तीस हजाराला.
एक लाख तीस पर्यंत बाजारामध्ये मागणी आलेली. कुठली खरेदी असते आपली?
पंधरा दिवसा कच्चीची ती रात्याची ती.
पंधरा दिवसाची असं आहे का?
हो रात्याची.
रात्याची असे खरेदी.
इथलीच आहे दहा किलोमीटर इथं.
बरोबर, असं आहे का? तर मित्रांनो, आज ते हाईट वगैरे पाहू शकता आपण. पंधरा दिवसाची कच्ची आहे, क्वालिटी एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी पाहू मात मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. जर कोणाला ही गाई वगैरे खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आदत आहे मित्रांनो, हाईट पहा फक्त तुम्ही, माप पहा मित्रांनो केवढं आहे. एका नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी गाई असतात मित्रांनो. बाजार चांगला आहे आणि महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो, फेमस बाजार आहे एकदम. क्वालिटी क्वालिटीच्या गाई असतात, पाहू शकता. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत.
ये दोन दात आहे.
ही दोन दात आहे का? काय ऑफर आहे वाली?
याची सांगायला एकवीस.
एक लाख वीस हजार. बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
मागितली तिला नव्वद हजाराला.
नव्वद पर्यंत मागितली मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून आले तर दोन चार हजार रुपये कमी होतील. ही बाजूची आदत आहे का अजून?
कमी होईल. त्याची शेजारची आदत आहे लाल.
असं आहे का?
हा.
तर ही कोणती जात कोणती वाली?
ही आपली हेच आहे ना प्युअर hf लाल मध्ये.
प्युअर याचं का पण लाल मध्ये मित्रांनो, याचं पी प्युअर पाहू शकता आपण. एका नंबर क्वालिटीच्या गाई आलेत.
आदत आहे अजून.
ही पण आदत आहे का?
हो आदत. तिला मागत आहे एक लाखाला.
बरोबर. लाखाला मागणी आलेली. किती महिन्याची माई?
हा?
किती महिन्याची? काही लागलेली का अजून? क्वालिटी मस्त आहे मित्रांनो.
आठ दहा दिवसाची खाली होईल.
आठ दहा दिवसाची का खाली होईल का ते?
हा खाली.
बरोबर. हिची वाली काय क्वालिटी? हा, ही ही चार दात आहे का?
चार दात.
काय ऑफर द्यायची मग?
तिचे सांगायला एक लाख रुपये.
सांगायला लाख रुपये, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत का?
हो.
गाभण आहे काही?
हो.
किती दिवस घेणार आहे अजून?
ती अजून आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस घेणार आहेत. बरोबर. मित्रांनो, व्यवहार चांगला आहे मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी गाई खरेदी करायची असेल तर या ठिकाणी प्रॉपर दावाने सेंचवाली. तर दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
आपल्या दावणीचं नाव सुप्रसिद्ध मुन्नाभाईच्या नावाने मुन्ना शेठ पात्रेवाले.
बरोबर.
यांचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी पंचावन्न सदुसष्ट.
बरोबर. शेतकरी मित्र
आपल्याकडं खाली झालेले बी दोन गाय आहेत.
बरोबर.
खाली झालेले गाय बी पाहू शकता तुम्ही.
असं का?
ती दोन दात आहे, ती बी दोन दात आहे.
किती गाई आणल्या होत्या पण आज?
आपण आज आणले होते चौदा गाया.
चौदा गाई आणल्या होत्या.
त्याच्यातून आपल्याकडं आता शिल्लक आहे पाच गाया.
पाच गाय. सध्या बाजार कसे भरताय आपल्यावाले?
हो. बाजार एकदम भारी आहे. रेट वाढले आता बत्तीस रुपये दुधाला भाव झाले त्याच्यामुळं
बरोबर.
आपला बाजार सध्या मंदीत आहे का तेजीत आहे?
एकदम छान. आता त्या उठलाय जरा बाजार.
आता उठलाय बाजार आता.
चार पाच आठवड्यापासून मंदीत होता.
बरोबर.
दुधाला भाव नसल्यामुळं पण आता जोरात झालाय बाजार जरा.
जोरात झाला आता दोन भाव पण वाढलेला आहे आता.
हो. हो आता गिरेक बी वाढलंय.
बरोबर. तर आपण अं, जनीलची आणि गाभांची काय गॅरंटी देतो सर मग?
आपण फक्त अंगपडी सडमुक्याला बांधून राहतो दादा.
बरोबर.
बाकी इथं बाजारात कोणताच व्यापारी दुसऱ्या वस्तूला बांधून राहत नाही.
बरोबर.
अंगपडी असली बिंदास गाई आणायची परत सडमुक्का असला तरी बी परत आणायची.
बरोबर.
ते दोन गोष्टीला आपण बांधून राहतो. बाकी व्यापारी वर्गात कोणी दुसऱ्या गोष्टीला बांधून राहत नाही.
बरोबर. बरोबर. आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
दुधाला आपण फक्त लोणीचाच बाजार करतो हो.
बाजार कोणकोणते करता? फक्त लोणीचा बाजार असतो. आपल्या घरी पण दावा नसते का?
गरिबी जाऊन असते. गरिबी आले तर आठ दहा गाया कायम भेटते.
शेतकरी घरी पण आला गाई असतात.
आपण पात्र्याला राहतो.
पात्र्याला राहतात.
हो.
बरोबर. तर मित्रांनो आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला गाई वगैरे खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. मुन्ना शेडींची दावा आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या गाई या ठिकाणी आलेल्या आहेत. बाकी आदत पण आहेत. हे पहा इकडे क्वालिटी वगैरे तुम्ही पाहू शकता. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी बरेच गाई विक्रीसाठी आलेले आहेत. पाहू शकता आपण बरेच शेतकरी पण आलेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही या ठिकाणी गाई खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही सकाळी लवकर या कारण तुम्हाला सकाळी आल्यानंतर चांगले गाई भेटतील. पहा मित्रांनो या ठिकाणी बरेच गाई विक्रीसाठी आलेले आहेत आणि बरेच लांब लांबवरून शेतकरी पण आलेले आहेत. तर तुम्ही या मित्रांनो खरेदी करा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो या ठिकाणी पण गाई आहेत. जोडा आहे या ठिकाणी पूर्ण. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण. हे पहा मित्रांनो पूर्ण बाजार चांगला भरलेला आहे. सकाळचे आता मित्रांनो साडेनऊ वाजलेले आहेत. तर बाजारामध्ये बरेच शेतकरी येतात विक्री घेण्यासाठी आणि विक्रीसाठी पण येतात. हे पहा या ठिकाणी व्यवहार झाला वाटतं. हे पाहू शकता आपण. एक लाख पस्तीसला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. हे पहा क्वालिटी वगैरे. क्वालिटी चांगली आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता.